हे बघा, कावठाळे महाराजांचा सत्कार करतात पहा.
काय झालं?
हे बघा, देवदैठणचे सरपंच साहेबांचं नाव काय आहे?
साहेबांच्या हातात द्या. हा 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 पावती गुरुजी. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ नरहरी महाराज.
श्री सद्गुरू निमराज महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी त्यांनी 11,111 रुपयाची देणगी दिली. मनापासून त्यांचं पुनश्च एकदा ऋण व्यक्त करतो. पुनश्च एकदा आमच्या लांडगे काका, लांडगे मावशी, खरोखर नितांत प्रेम तुम्ही दाखवलं. तुमच्या प्रेमातून पालखी सोहळ्याला कधी उतराई होता येणार नाही. दरवर्षी आपण जवळजवळ 1.5 ते 2 लाख रुपयाचा खर्च करता. यावर्षी आपण पालखी सोहळ्यासाठी जी देणगी दिली, ही देणगी खूप मोठी अशी देणगी आहे. देवदैठण परिवाराच्या वतीनं पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत, ऋण व्यक्त करतो. ऋण तर व्यक्तच होणार नाही, पण पुन्हा एकदा महाराजांनी आपल्यावरती कृपा करू ही सदिच्छा व्यक्त करतो आणि मनापासून आपलं स्वागत मानून थांबतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम.
हे बघा, आता गणेशवाडीवरून दुपारचं जेवण करून आता पालखीचं प्रस्थान झालं आहे पहा. आणि आता पालखी खेड मुक्कामी आज जाणार आहे. खेड मुक्कामी आज जाणार आहे. जय हरी माऊली, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी. हे बघा, आता पालखीचं प्रस्थान झालंय पहा आता इथून गणेशवाडी.
जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा, हे बोवर महाराज, ही यांची गाडी 25 वर्ष यांची सेवा चालू आहे बा. हे बघा, हे महाराज <laughs> भाऊसाहेब मानगे. तर हे बघा, यांची पण दरवर्षी सेवा असते. यांना 15 वर्ष झाले बघा, यांची सेवा चालू आहे निमराज महाराजच्या पालखीला. हे त्या गाडीचे ड्रायव्हर, हे बघा, हे ह्या गाडीचे ड्रायव्हर, हे मालक आहेत बघा, हे मानगे, हे पण मालक आहेत. तर बघा यांची सेवा अशी म्हणजे किती पुण्याचं काम करतात बघा. हे खरोखर म्हणजे हे साध्या माणसाचं काम नाही, हे किरकोळ माणसाचं काम नाही. असं एवढं 15 आणि 20 25 वर्ष असं सेवा पुरवणं म्हणजे, आणि ते नशीब लागतं. पहिली गोष्ट नशीब लागतं सेवा द्यायला सुद्धा आणि करायला सुद्धा. ते त्याशिवाय कोणची गोष्ट साध्य होत नाही. हां, बरोबर आहे. धन्यवाद महाराज. हे बघा, संत निमराज महाराज पालखी बघा आत्ता गणेशवाडीवरून प्रस्थान झाली आणि आम्ही आता गाड्या घेऊन आता पुढं आलो आहे. इथं चहासाठी थांबते बघा. हे खेडचं काकडे, कोणची वस्ती?
गाडेकर.
गाडेकर वस्ती. हां, गाडेकर. आणि वस्ती कोणती? काकडे वस्ती. हां, तर इथं बघा आज 25 वर्ष झालं इथं पालखी इथं चहा पाण्यासाठी इथं थांबवली जाते बा. तर म्हणजे बघा म्हणजे किती लोक असं म्हणजे इथं हे म्हणजे लोकांची व्यवस्था करतात. हां, तर खरोखर म्हणजे त्यांचं म्हणजे खरं एक पुण्याचा मार्ग एकदम चांगला मार्ग आहे बघा. तर आपण त्यांच्यासंगच थोडं बोलूया. तर नाव काय म्हणले आपलं महाराज?
नितीन गाडेकर, नितीन पांडुरंग गाडेकर.
नितीन पांडुरंग गाडेकर. महाराज आपलं?
अनिल रामचंद्र काकडे.
काकडेकर. तर हे आमचे दिंडीचे गाडी मालक आहेत आमचे दोन्ही पण. हे बोर महाराज आहेत आणि हे भाऊसाहेब मांडगे आहेत आणि हे ड्रायव्हर आहेत त्यांचे. तर बघा हे म्हणजे आम्ही इथं पुढे चहा पाण्यासाठी आम्ही थांबलो इथं. तर तुम्ही साधारण किती वर्षापासून तुमचं हे नियोजन चालू आहे?
20-21.
25, 20-21 वर्ष झाली म्हणायचं. तर तुमचं नाव काय म्हणले?
अनिल काकडे.
हा, आनंद काकडे.
अनिल काकडे.
हां हां.
अनिल.
आणि हे तुमचे हे कोण आहेत बाबा?
वडील.
हे वडील आहेत. बाबा तुमचं, बाबा तुम्ही पंढरपूरला जाता का तुम्ही?
जातो प्रत्येक महिन्याला जातो.
कारण तुम्ही माळे गंडे. हा, दरवर्षी दरवर्षी जाता महिन्याला?
प्रत्येक वर्षात.
अरे वा वा वा.
ही पहा इथं आता.
तुमच्या ब्लॉगचं नाव काय आहे?
SB Bendre.
SB Bendre.
Bendre.
SB Bendre.
Jai Hari, Jai Hari, Jai Hari, Jai Hari. बांबोळीनाथ खेड.